महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडा न चाले. खरा वीरवैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. 1 मे 1960 साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. फार मोठ्या संघर्षातून 105 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर हे शक्य झालं. त्या संयुक्त महाराष्ट्राला आज राजकारण्यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी जाती जातींमध्ये विभक्त करायला घेतले. आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगेन की राजकारण्यांनी कितीही गरळ ओकली, कितीही विष कालवलं तरी इतर जातीविषयी मनामध्ये द्वेष ठेवू नका. शिवछत्रपतींचा हा आपला महाराष्ट्र एकसंघ होता, एकसंघ आहे आणि एकसंघच राहणार हे या राजकारण्यांना समजू द्या. आपण सर्व एकच आहोत, मराठी मातीची लेकरं आहोत. आपण सर्वांनाच एकत्र राहून या महाराष्ट्राचं सोनं करायचंय हे कायम मनात राहू द्या. हा महाराष्ट्र हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे. संत परंपरेचा, वारकऱ्यांचा, माळकऱ्यांचा, देशभक्तांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्राला कायम एकत्र ठेवण्याची जबाबदारी आपण सर्वांची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.